पुसद हद्दीतील मोटारसायकल चोरी करणारे चोरटे गजाआड करून त्यांच्याकडून 2 मोटारसायकल केल्या जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळकडील पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीवरून इसमनामे प्रसाद गव्हाणकर व त्याचा मित्र अक्षय गोले यांना विमल माधव कॉम्प्लेक्सच्या समोर विटाळा येथे मोटारसायकलसह जात असताना त्यांचा पाठलाग करून ताब्यात घेऊन त्यांच्याकडील मोटारसायकलच्या कागदपत्राची मागणी केली असता त्यांनी कागदपत्र नसल्याचे सांगितल्याने सदरची मोटारसायकल चोरीची असल्याचा दाट संशय आल्याने सदर मोटारसायकलबाबत सखोल चौकशी केली असता सदरची मोटारसायकल ही पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण अपराध क्रमांक 576/2024 कलम 303(2) भारतीय न्यायसंहितामधील चोरीची असल्याबाबतची खात्री झाल्याने नमूद इसमांना त्यांचे पूर्ण नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव प्रसाद गणेश गवाणकर वय 21 वर्ष राहणार गणेशवाड पुसद, अक्षय गणेश गोले वय 21 वर्ष राहणार विटावावाड पुसद असे सांगून सदरची मोटारसायकल अभिषेक अनिल शेंडे राहणार सुभाषवाड पुसद याने पुसद वाशिम रोड येलदरी शेत शिवारातून चोरी करून आणली. त्या मोटारसायकलची नंबर प्लेट काढून ती आम्ही चालवित आहे असे सांगितल्याने ती मोटारसायकल जप्त करून ताब्यात घेतली. त्यानंतर अभिषेक अनिल शेंडे राहणार सुभाषवाड पुसद यास ताब्यात घेऊन त्यास विश्वासात घेऊन पोलीस कौशल्याचा वापर करून अधिक विचारपूस केली असता त्याने आणखी एक काळ्या रंगाची हिरो स्प्लेंडर मोटारसायकल दाखवून ही सुद्धा चोरी करून आणल्याचे सांगितल्याने सदर मोटारसायकल क्रमांक MH 27 AC 8797 बाबत पडताळणी केली असता सदरचा नंबर चारचाकी गाडीचा असल्याचे दिसून आल्याने सदरची मोटारसायकल सुद्धा चोरीची असल्याने ती सुद्धा जप्त करून ताब्यात घेतली. अशा प्रकारे नमूद आरोपीकडून एकूण 2 दुचाकी मोटारसायकल एकूण किंमत 1,20,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. अशा प्रकारे पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन अपराध क्रमांक 576/2024 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता गुन्हा उघड करून आरोपी प्रसाद गणेश गवाणकर वय 21 वर्ष, अक्षय गणेश गोले वय 21 वर्ष व अभिषेक अनिल शेंडे वय 21 वर्ष राहणार सुभाषवाड पुसद यांना ताब्यात घेऊन मुद्देमालासह पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण यांच्या ताब्यात दिला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ डॉक्टर पवन बनसोड.
अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद पंकज अतुलकर, पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजबारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, चालक पोलीस उपनिरीक्षक रेवण जागृत, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस शिपाई मोहम्मद ताज, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे.